दोई ठाई तुका, ओ दोई ठाई तुका, दोई ठाई तुका, दोई ठाई तुका, दोई ठाई तुका, ओ दोई ठाई तुका, दोई ठाई तुका. नाही पडो देत तुका, नाही पडो देत तुका, देव बैसले आसने, देव बैसले आसने, ओ देव बैसले आसने, देव बैसले आसने. नाही पडो देत तुका, नाही पडो देत तुका, देव बैसले आसने, देव बैसले आसने, ओ देव बैसले आसने.
हो, दोही ठाई तुका. म्हणजे तुकोबाराय म्हणतात दोन्ही ठिकाणी सांगतो तुकोबाराय दोन. आता मला तुम्ही सांगा, आतापर्यंत कीर्तन झालेलं आहे, तुम्ही राम राम म्हणताना एकदा म्हणता दोनदा म्हणता? किती म्हणता? का बरं म्हणता? माऊलीची ओळी आहे राम राम. दोनदा म्हणतो नाही. माऊलीची ओळी हृदयामध्ये रामो असता सर्व सुखाचा आरामो, भ्रांतीवर कामो विषयावरी. कारण देवबाप्पा दोनदा का राम राम म्हणतो? त्यांनी मला राम राम एकदाच म्हणला राम हे माझं राम का म्हणता तुम्ही? दोनदा का म्हणता? हा? ए दोनदा का म्हणता बापू? दोनदा का म्हणता राम राम? हा, लक्ष माऊलीची ओळी हृदयामध्ये रामू, कारण त्यांच्या हृदयातला राम माझ्या हृदयातला राम दोन्ही एकच आहे, म्हणून अभंगातला राम राम. आलं का ते? आलं उत्तर? हा, चला आता पुढे सांगतो. आता एकदा राजा आणि बिरबल फिरण्यासाठी गेले होते आणि फिरण्यासाठी गेले तर विठ्ठल विठ्ठल फिरण्यासाठी गेले. भवनात रस्त्याने येतो, काळजी करू तुम्हाला सांगितलं तुम्ही मला काय कीर्तनामध्ये भान राहत नाही, मला सुनवायचं म्हणून सांगितले तुम्हाला. हो, आणि आज बघा ते बाप्पा तिथं काय जास्त तुम्हाला ताणाची गरज नाही. उद्या मला वातावरण येते का? हो, पंढरपुरातलं हा मोकळी जागा आहे, लगेच ताणतो तिथे. हा, तिथं ताणा येत नाही ना आता, तो रामचंद्राची ताण पडते, त्याच्यामुळे काही जास्त मला बोलता येत नाही. एक ताण देतो आणि हे समाप्त करतो. कारण का राजा आणि प्रधान दोघं रस्त्याने चालले होते. एक कुत्र होत, काय होतं? कुत्र होत. आणि त्या राजाने प्रश्न केला प्रधानजीला, कारण का ज्ञानोबारायाने काय केलं? रेड्यामुखी वेद बोलले, रेड्यामुखी वेद बोलले, गर्भ तुझ्यांचा हारिले, शांती रूप प्रगटले ज्ञानोबाराय. कारण का म्हणले रेड्यामुखी वेद बोलले, कुत्र का बोलणार नाही? कारण का सांगू पुढे जाऊन, पुढे जाऊन सांगतो, लक्षात ठेवा. कुत्र गाढवापाशी गेलं, ते गेलं गाढवापाशी गेलं. म्हणलं आपण शरद शिकू. काय म्हणलं? आपण शरद शिकू. त्यानं म्हणलं काय नादा लागला म्हणजे गाढवा, आपलं गाढव म्हणलं काय नादा लागला म्हणले माझ्या. नाही नाही म्हणले शरद शिकायची. म्हणजे ठीक आहे, जो कोणी आठ गावं पलीकडे जाईल आणि डोंगरावर सिंहासन बांधले, कसलं? प्रभू रामचंद्राचं दर्शन घेईल, तो माणूस सिंहासनावर बसल म्हणतो. गाढव म्हणला आपली गाव कुठं, कुत्र्याचे गाव कुठं? आणि महाराज कुत्रा लागलं पळायला. गाढव आपला हळू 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 आलं. कुत्र काय करायचं? काय करायचं? कुत्र्याने काय करायचं? <laughs> आलं कुत्र की लात मारायचं. आणि महाराज कारण कुत्र पळायला की जात लागली ना चावाला. कारण का जात त्याची होती ना, जातीला जाऊ दिली नाही. कारण का तुकोबाला छेडणारे कोण होते? आपलेच होते. ज्ञानोबाला छेडणारे कोण होते? आपलेच होते. एकनाथ महाराजांना छेडणारे कोण होते? आपलेच आणि आपलेच. पाकिस्तानचं आलं नाही कोणी, पाकिस्तानचं अजिबात आलं नाही. लक्षात ठेवा, आपली जात होती, लक्षात ठेवा. ही कुत्र्याची जात होती, कुत्र्याची जात. लागले त्याला चांगला घेतले महाराज. अरे म्हणले सोडा मला, मी राजा होणार आहे इथला, तुमचं म्हणजे कल्याण करीन. नाही नाही म्हणले. चावून चावून महाराज अंगातल्या काय केले, लक्ष घेतले, रक्त निघालं. कशी तर सुटका केली. पुढल्या गावात इतकीच तिथून कसा तर निघाला महाराज. असं करत करत आठ गाव गेले. तो गाढव गेलो कुठं? कुठं सिंहासनावर गेलं आणि गाढव सिंहासनावर बसलं. लक्षात ठेवा, कुत्र्याचं रक्त अंगात हो आणि रक्त निघालं महाराज. गेलं हळूहळू गाढव आपलं. आणि काय करा लक्षात ठेवा, घोषणा झालं, अरे येऊन येणार कोण? वा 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 वा, येऊन येऊन येणार कोण? म्हणजे वाघमारे महाराज गाढव. लक्षात ठेवा. विठ्ठल, विठ्ठल. आणि त्या प्रधाननं सांगितलं, म्हणलं कुत्रा का वेद बोलत नाही? म्हणले ठीक आहे, परंतु म्हणले ह्याला जर अवधी लागते. म्हणजे काय, ह्याला थोडी अवधी लागते. म्हणजे काय करावं लागल, ह्याला गोळ्या चारा लागतील, त्या गोळ्या. म्हणजे किती वेळ लागल? म्हणजे कमीत कमी वीस वर्षे लागतील. म्हणजे ठीक आहे, पण ह्याला म्हणजे आमिष लागल. आमिषाच्या पोटी गळदिले मासा फोडून कसा मरण नको आहे, तो कराय म्हणतात माझे आमिष. म्हणजे किती लागतील? महिन्याला लाख रुपये दिला म्हणजे तुला. आणि पगारी सुट्टी पाहिजे, पगारी. कारण का वेद बोलवायचे ना कुत्र्या कोण वेद बोलवायचे. म्हणजे ठीक आहे, दिली पगारी. पण आमच्या ब्राह्मण देवता आणि आपले सर देव ज्ञानी होते ते. आले तो प्रधानजी बशी, म्हणजे जय हरी जय हरी, म्हणजे या अवस्था. म्हणजे तुम्ही म्हणले राजाला वचन दिलं, काय दिलं वचन? काय दिलं वचन? कुत्र्याच्या मुखावाट वेद बोलून दाखवे. म्हणजे हो दाखवणार. कुत्रा कुठे वेद बोलताय का? देव बाप्पा बोलताय का वेद? नाही ना. हा, वेद काय बोलणार नाही त्या टायमाला. हो, त्यांनी काय केलं विचारलं देव बाप्पानी मला मात्र प्रश्न. म्हणलं माझं आयुष्य किती आहे? किती आयुष्य आहे? ऐंशी वर्ष. मी काय शंभर वर्ष जीवन जगू शकत नाही. पण राजाचं वय किती आहे? साठ वर्ष. आणि राजा जर अगोदर मेला तर काय फरक पडत नाही. बर, कुत्र्याचं आयुष्य किती? कुत्र्याचं आयुष्य किती? हा, वीस वर्ष आयुष्य आहे. आणि कुत्रा जर वीस वर्ष अगोदर मेलं, मला वेद कुठं बोलायचे? विठ्ठल, विठ्ठल. दोन मिनिटात एका टन देतो, विषय संपवून टाकतो, कारण का आमची कथा ऐकायला लागली. महाराज महाराज.